सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. शाहूवाडी तहसीलदार कार्यालयात कामासाठी येणाऱ्या नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी जनतेची कामं करत नाहीत. तहसीलदार कार्यालयाचा कारभार पंटरांच्या हातात गेलाय. एजंट आणि पंटर यांच्याशिवाय इथं पानही हलत नाही. 5 लाखाच्या लाच प्रकरणामुळे तहसीलदार कार्यालयातील भोंगळ आणि भ्रष्ट कारभार चव्हाट्यावर आलाय. शाहूवाडी तहसीलदार कार्यालयात जनतेची कामं जाणीवपूर्वक प्रलंबित ठेवली जातात. प्रत्येक कामात अर्थ शोधला जातोय. काही शासकीय कर्मचाऱ्यांनी ऑनलाईन प्रमुख आणि खाजगी एजंटांची नेमणूक केल्याचं समजतंय. या एजंटांकडून जनतेची राजरोस लूट सुरू आहे, पण वरिष्ठ अधिकाऱ्यांची त्याकडे डोळेझाक झाली आहे. सामान्य माणसांची कामं या कार्यालयात होत नाहीत. पंटर किंवा एजंटाकडून गेल्याशिवाय दाद मिळत नाही. अधिकाऱ्यांसाठी 5 लाख रुपयाची लाच घेताना सापडलेल्या सुरेश खोत या पंटरच्या इशाऱ्यावर कार्यालयाचं कामकाज चालत असल्याची चर्चा आहे. तहसीलदारांना देण्यासाठी 5 लाख रुपयांची लाच घेतल्याची क्लिप असल्याचं समजतंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सुरेश खोतवर कारवाई केली, पण सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईचं धाडस केलेलं नाही. तालुक्यात तहसीलदारांच्या आशीर्वादानं बेकायदेशीर गौण खनिज उत्खनन सुरू असल्याची सर्वत्र चर्चा आहे. panhala शाहूवाडीचे प्रांताधिकारी तहसीलदारांच्या या रामलिंगी प्रतापाकडे दुर्लक्ष का करतायत असा प्रश्न सर्वसामान्यांमधून विचारला जातोय. दरम्यान panhala प्रांताधिकारी समीर शिंगटे यांच्याशी संपर्क साधला असता शासकीय कार्यालयातील गोपनीय कागदपत्र खाजगी व्यक्तीकडे कशी गेली त्याची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं सांगितलं.